महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 13 मधील नगरसेविका प्रतिभा सुनील मुदगल यांना भाजपकडून पुन्हा उमेदवारी देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
प्रभाग क्रमांक 13 ब मधील माजी नगरसेविका प्रतिभा सुनील मुदगल यांनी गेल्या 5 वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून त्यांना भाजपकडून पुन्हा उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. प्रतिभा मुदगल यांनी आपल्या कार्यकाळात प्रभागातील रस्ते, ड्रेनेज व्यवस्था, सार्वजनिक दिवाबत्ती आदी मूलभूत सुविधांवर भर देत नियोजनबद्ध कामं केली. दीर्घकाळ प्रलंबित असलेली पाणी पुरवठ्याची समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून ठोस उपाययोजना राबवल्या. परिणामी अनेक भागांमधील पाणी टंचाईचा प्रश्न सुटल्याचं नागरिक सांगतात. नागरिकांच्या मते गेल्या 5 वर्षात कोट्यवधी रुपयांची विकास कामे प्रभागात मार्गी लागली असून त्यामुळं परिसराचा सर्वांगीण विकास झाला आहे. स्वच्छता, पायाभूत सुविधा आणि नागरी सोयीसुविधांमध्ये झालेली सुधारणा ही त्यांच्या कार्यकुशलतेची साक्ष देणारी असल्याचं मत नागरिक व्यक्त करत आहेत. या संदर्भात बोलताना माजी नगरसेविका प्रतिभा सुनील मुदगल म्हणाले की, माझ्या 5 वर्षांच्या कार्यकाळात प्रभागाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केले. पक्षानं पुन्हा संधी दिल्यास उर्वरित प्रलंबित विकासकामं पूर्ण करण्यास मी कटिबद्ध आहे.
गेल्या वर्षी म्हणजे गेल्या टर्ममध्ये 2017 साली मी जास्तीत जास्त मताधिक्याने प्रभाग 13 मध्ये निवडून आलेले आहे आणि निवडून आल्यानंतर मी जे निवडून येण्यापूर्वी जे लोकांना आश्वासन दिले होते की मी समाजात आपल्या प्रभागात जास्तीत जास्त कामे करून, विकास कामे करून आणि त्या पद्धतीने मी या माझ्या 5 वर्षात संपूर्णपणे विकास कामे केलेले आहेत. प्रभाग 13 मध्ये विशेष करून लोधी गल्लीमध्ये आणि महात्मा फुले झोपडपट्टी इथे कोणताच विकास काम झालेले नव्हते. त्या अनुषंगाने मी पूर्ण या दोन्ही भागामध्ये ड्रेनेज लाईन, नळाची पिण्याची पाईपलाईन आणि रस्ते हे पूर्णपणे 2 कोटीमध्ये कामं केलेले आहेत. तसेच पंचमुखी हनुमान येथे पदपथ, प्रत्येक ठिकाणी म्हणजे मुदगल बागेजवळ रस्ते, पातूर चौक येथील रस्ते, पुन्हा अशोक चौक, कर्णिक नगर या ठिकाणी माझे कमीत कमी 5 वर्षात 7 कोटीचे कामे झाले. आणि आता जर यापुढे संधी दिलं तर मी प्रभागामध्ये आपल्या ज्या नागरिकांच्या समस्या असतील, ज्या राहिलेल्या समस्या आहेत त्या पुन्हा सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यासाठी मला पक्षावर विश्वास आहे की पक्ष माझा विचार करेल आणि मला ही संधी पुन्हा देतील, जेणेकरून मी माझ्या प्रभागाचा पुन्हा एकदा विकास करू शकते.
दरम्यान भाजपनं प्रतिभा मुदगल यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास त्यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांनी व्यक्त केला. त्यांच्या कामगिरीवर विश्वास ठेवून नागरिक पुन्हा एकदा त्यांना प्रतिनिधित्वाची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत.
वेळी कचऱ्याची गाडी येते, पाण्याची सोय केली आहे, आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत त्यांनी, आम्ही त्यांनाच मत देणार.
त्यांनाच तिकीट मिळावं अशी इच्छा आहे आमची.
మన పైప్ లైన్ చేసి మళ్ళీ లైట్ పని చేసి ఇంకా ముద్గలు టికెట్
వస్తుంది.
వస్తుంది వస్తుంది. ఎక్క పని చేయను మళ్ళీ బరోబర్లేనా? ఇప్పుడు దాకా చేసింది పని, చేంబర్ మెంబర్ పని మళ్ళీ ఇది పైన దాకుండా ఇప్పుడు వస్తాయి మాకు. లైట్లు చేసింది, లోపల లైట్ బోడాసి ఇచ్చింది. మాది ఏం మరి అర్థానికి వస్తుంది ఆమె, ఆవిడకి ఇచ్చారు టికెట్.
प्रभाग क्रमांक 13 प्रतिभा मुदगल यांनी बापूजीनगरमध्ये रस्ते, पाण्याची सोय सगळं काही वेळेवर केलेलं आहे आणि आम्ही त्यांनाच निवडून देऊ. त्यांना भाजपचं तिकीट मिळावं हीच आमची विनंती. रस्त्यासाठी केले, अडी अडचणीला आम्हाला पडले, पाण्याची सोय केली, सगळं काही केले त्यांनी.
नळ दुरुस्त, लोकांना पाण्याची सोय, ड्रेनेज सगळं केलं त्यांनी.
हा, प्रभाग क्रमांक 13 मधील श्रीमती प्रतिभा सुनील मुदगुल गेल्या वेळेस यांनी एवढं भरपूर काम केलं आहे की ड्रेनेज लाईन, लाईट, रोड आणि लोकांच्या काय अडीअडचणी, समस्या पूर्ण सोडवलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाने जर त्यांना तिकीट दिलं तर यावेळेला आम्ही पुरेपूर त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.